ओबीसी समाजातील तरुणांच्या लग्नाचा प्रस्ताव जाहीर सभेमध्ये ठेवलेला होता. कुणबी प्रमाणपत्राद्वारे तुम्ही ओबीसीत आला आहात तर आम्ही आमच्यातली क्वालिफाईड पोरं सुचवतो असं आव्हान त्यांनी दिलं. लग्न ठरवायची वेळ आली की आम्ही 96 कुळी, मराठा, क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी मागासवर्गीय असं स्वर्गीय n d patil म्हणायचे, याकडे हाकेंनी लक्ष वेधलंय. जात चोरांनो तुम्हाला मागासलेपणाचे डोहाळे लागलेत अशी टीका देखील हाकेंनी जरांगेंवर केली आहे.
कुणबी सर्टिफिकेटच्या द्वारे तुम्ही ओबीसी मध्ये आलाय. आता पहिल्यांदा 11 विवाह आपल्या आपल्यामध्ये करूया की. आता तुम्ही आमच्यात आलाय की नाही? 11 विवाह केले पाहिजेत की नाही केले पाहिजे? आता याच्या आत पात्र राहिले का? आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोर आहेत बरं का. n d patil बोलले होते, n d patil, स्वर्गीय n d patil. लग्न ठरवायची वेळ आली की 96 कोळी क्षत्रिय आणि गावच्या सरपंच पदाची निवडणूक आली की आम्ही ओबीसी, आम्ही मागासवर्गीय. n d patil बोलले होते, मी नाही बरं का बोललो.
बीडच्या gevrai तालुक्यातील shingarwadi इथं झालेल्या ओबीसी महाएल्गार मेळाव्यातून ओबीसी नेते laxman hake यांनी gevrai चे आमदार vijay singh pandit, prakash solanke, खासदार bajrang sonawane यांच्यावर निशाणा साधत जोरदार शाब्दिक हल्ला केलाय. खासदार bajrang sonawane यांना चंदन चोरीची उपमा देत तुझं शिक्षण किती असा सवाल केलाय, तर पंडित, सोळंके आणि सोनावणे यांनी राजीनामा देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. mumbai ला लाखोंच्या संख्येनं जायचं असल्याचं देखील या दरम्यान हाके यांनी जाहीर केलेलं आहे. तर मराठा आरक्षणासंदर्भातील GR रद्द करून दोन्ही समित्या ह्या आमनेसामने बसवा असं देखील हाके यांनी म्हटलंय. तर उपमुख्यमंत्री ajit pawar यांना देखील आव्हान देत सोमवारी वाजत गाजत baramati police station ला जाणार असल्याचं हाके यांनी यावेळी सांगितलेलं आहे.
मुख्यमंत्र्याची I my काढली ज्या खुळखुळ्यानं 28 किलोच्या माणसानं मुख्यमंत्र्यांची I my. अरे हा मुख्यमंत्र्यांचा अपमान नाही, संपूर्ण maharashtra च्या 14 करोड जनतेचा अपमान आहे. त्याला नोटीस दिली का एखादी? आणि नुसत्या gevrai मध्ये नाही, आमच्या baramati मध्ये सुद्धा जिथं अजितदादा पवार पालकमंत्री ना, तिथं सुद्धा माझ्यासह 14 कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल केलाय. आता त्या अजितदादा पवारला माझं सांगणं आहे, मी सोमवारी baramati मध्ये हलग्या लावून वाजत गाजत police station ला जाणार आहे. तुम्हाला सांगू का, त्याने फक्त राजीनामा द्यायचा, राजीनामा. तुझ्यातला दम आहे ना, prakash solanke, bajrang sonawane आणि मुरकुल्या, तू फक्त राजीनामा दे अगोदर, आणि मग तुला जरांगेची काय घ्यायची ती घे. आणि ह्यांनी जर आपलं पंचायत राजमधलं आरक्षण घेतलंय ना, घेऊ द्या यांना पंचायत राजमधलं आरक्षण. आमदार आणि खासदार कुठनं होते ते बघू आपण.
पुढची महत्त्वाची बातमी पाहूयात. मतचोरी संदर्भात काँग्रेसच्या आरोपांमध्ये नक्षलवाद्यांनी देखील सुरात सूर मिसळलाय. नक्षलींच्या सेंट्रल कमिटीनं नुकतंच काढलेल्या पत्रकामध्ये पंतप्रधान नरेंद्र